चोपडा तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळं शेतातील करण्यासाठी वेळच मिळत नाही त्यामुळं तालुक्यात कापूस आणि मका लागवड मोठ्या प्रमाणावर झालेली असल्यानं ढगाळ वातावरण आणि सततच्या पावसामुळं येणाऱ्या काळात कापसावर रस शोषणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो तर मका पिकावर बुरशीजन्य करपा रोगाचा प्रादुर्भाव देखील होऊ शकतो शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घेऊन अशा वेळेस तननाशक फवारणी करू शकतात असं तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंखे यांनी सांगितलं साहेब आपल्या चोपडा तालुक्यात सततचा पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे पीक परिस्थिती काय आहे पिकांवर काय परिणाम होऊ शकतो आणि शेतकऱ्यांनी काय त्याच्यावर उपाययोजना केला पाहिजे चोपड्या तालुक्याचा जर विचार केला तर आत्तापर्यंत सगळ्यांचा दोनशे साठ मिलीमीटरपर्यंत पाऊस आपला लागला आणि गेल्या दहा दिवसापासून आपण बघत असणार तर सारखं डगाव वातावरण आणि म मधूनमधून एक तुरळक स्वरूपाचा पाऊस पडतो एकंदरीत जर बघितलं तर ग्राउंड वॉटरच्या हिशोबाने हा पाऊस आपल्याला नक्कीच फायदेशीर आहे परंतु खरीप पिकांसाठी काही अंशी फायदेशीर आहे आणि त्यासोबतच आपल्याला संभाव्य कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव देखील अशा वातावरणामुळे वाढू शकतो त्यामुळे शेतकऱ्यांनी खबरदारी म्हणून आपले जे काही मुख्य पिकं आहेत त्यामध्ये मुख्य करून आपल्या तालुक्याचा विचार केला तर कापूस याच्यामध्ये रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव वाढू शकतो आहे यासोबत मक्याच्या बाबतीत विचार केला तर मक्यामध्ये आपल्याला या, मक्या आप या वर्षासाठी संभाव्य दोन धोके आहेत त्यात जर महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर एक बुरशीजन्य रोग जो करपा म्हणतो आपण त्या रोगाचा प्रादुर्भाव असण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे खबरदारी म्हणून शेतकऱ्यांनी जर काळजी घेतली तरी आपल्याला जे पुढचं आर्थिक संकट उभं राहू शकतं त्यापासून आपल्याला नक्की बचावू शकतो आणि कापसासाठी देखील आपल्याला ऋष शोषण करणाऱ्या किडींसाठी एक सुरुवातीला लिंगोळी आरतीची फरावणी घेणं फायदेशीर आहे साहेब सततचा पाऊस सुरू आहे आणि पिकांमध्ये जे मशागत करता येत नाही शेतकऱ्यांना त्यामुळे तण जे आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे त्याचा परिणाम पिकांवर होऊ शकतो का तणाचा परिणाम तसं पाहिलं तर पिकांवर होतोच होणार नाही असं नाही परंतु ज्या ज्या वेळेस आपल्याला उडीप मिळेल त्यावेळेस आपल्याला ते तण नियंत्रण करणं तेवढंच गरजेचं आहे यासोबतच जर आपल्याला खूपच मजुरा व्हावी ते शक्य नसेल तर आपल्याला काही तणनाशकांचा देखील एक व्यवस्थित काळजी घेऊन जर वापर केला तर नुकतेच आपल्याला त्याच्यापासून देखील आपल्याला फोन ब करता येऊ शकतो धन्यवाद